माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खुशी बघा काय करतीये. तर आज माझी तब्येत ठीक नाहीये, थोडेसे दसऱ्याच्या कामाने दगदग झाल्यामुळं थोडीशी थंडी ताप सर्दी झाली. तर हे बघा, खुशी म्हणली मी झाडू मारते मम्मा, तू काही करू नको. खुशी बेटा इकडे बाळा, पिल्लू काय करते? मुलींना खरंच किती माया असते ना आईची. खुशीने सगळा तिचं खेळण्या भरून ठेवल्यात. झाडू मारत होते तर मी माझ्या हातातून झाडू घेतलाय. आता तिच्या खेळण्या भरतीये. तिला जेवायला दिलं होतं मी डिशमध्ये मटकीची भाजी पोळी, पण तिने जेवण काही केलं नाही. आता चहा बटर खाल्ले होते तिने थोड्या वेळापूर्वी. आज खुशीने मला खूप सारी मदत केली आहे. तिचं तिचे खेळण्या भरून ठेवल्या, झाडू मारलाय, तिने चहा बटर खाल्लं होतं तर सांडवलं होतं तर भरून टाकलं सगळं. Thank you Khushi. तिने भांडे पण लावलेत. खुशी भांडे पण लावतीये. आईची काळजी घेणारी फक्त एक मुलगीच असू शकते, ती सर्वांना हवी हवी असावी. किती छान भांडे लावलेत बघा खुशीने.
खुशी हुशार पण आहे आणि घरातलं काम पण तेवढंच ऐकते. मम्माचं आई सांगितलेलं ऐकते. बसलं का? Very good. राहू दे पिल्लू टोस तिथं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच रोज नवनवीन व्हिडिओ बघा, नक्की बघा.